उद्या उद्याची तयारी कशी आहे दहीहंडीची?
उद्याची तयारी आता याच्या आवाजानेच समजेल. गोविंदे, अरे गोविंदे, गोपाल कृष्ण महाराज की. आमची दहीहंडीची अ, डोंगरीकर तरुण मंडळ यावर्षी अ, मानकरी आहे वर्साव गावामध्ये दोन हजार पंचवीसचे. आम्ही या स- उत्सवासाठी नऊ वर्ष नऊ वर्ष आम्ही थांबलेलो आहोत आणि नऊ वर्षानंतर आमचा सण आलेला आहे डोंगरीकर तरुण मंडळाचा. सर्व सभासदांच्या आणि सर्व वेसावकरांच्या आम्ही खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो, कारण त्यांनी आमची उत्तम अशी सोय केलेली आहे. कारण खान जेवण बोला किंवा काही चहा पाणी बोला, खूप काय अशी उत्तम सोय केलेली आहे. आम्ही खूप धन्यवाद बोलतो आम्ही डोंगरीकर तरुण मंडळ आणि आमचा ग्रुप जो सॉकर बॉईज आहे, जो आम्ही आज आज आजची टीम आहे आमची जी नाईन्टीन एटी सेवनची आमची जी ट्रॅकसूट होता, nineteen ninety seven sorry nineteen ninety seven आमची जी किट होता, तब्बल अठ्ठावीस वर्षाचा आमचा हा किट आम्ही हा यूज केलेला आहे.
अरे वा, nineteen eighty seven. अठ्ठावीस वर्ष.
अठ्ठावीस वर्ष. हा येल्लो कलर होता, आम्ही orange कलर केला.
अरे वा, व्हेरी गुड.
तर आम्ही वेसावकरांचे आणि अ, सर्व सभासदांचे आम्ही खूप खूप धन्यवाद बोलतो. धन्यवाद.
आणि आम्ही तुमचा आम्ही तुमचा डोंगरी गल्लीचा दही दहीहंडीचा सोहळा बघितला, सहदिस रॅली बघितली, तुमच्या बायकांच्या ग्रुपला बघितला, सॉकर बॉईजचे रोज आम्ही कव्हर केलं, पण आज तुम्ही पहिले दिवस मिळलं, मजा आली नाही रॅलीला?
तर मजा आली, खूप काय मजा आली. आम्ही सॉकर बॉईज या वर्षी आम्ही दोन हजार पंचवीसला सॉकर बॉईजचं रिलीज केलेलं आहे गाणं. त्याच्यात आम्ही आमचे ग्रुपचे दोन सिंगर जे मंदार लडगे आणि प्रणय रामले आणि रायटर प्रणय रामले, त्यांनीच लिहिलेलं, त्यांनीच गायलं आणि एक मंदार लडगे त्यांनी गायलेलं आहे. आणि आमचे जे प्रोफेशनल डान्सर, आम्ही स्वतः त्याच्यातून नाचलो. आमच्या बायका, आम्ही सर्व आम्ही स्वतः नाचलो, स्वतः मेकअप केलाय, स्वतः आम्ही खर्च करून आम्ही सर्व गाणं बनवलं. ते आम्ही खूप बघा त्याच्यावरती एक गाणं घेते.
घे गाणं, घे.
सारे पोरांचा सॉकर बॉईजचे सारे पोरांचा मिलिंद तुझ्या व भरोसा हाय, मिलिंद तुझ्या व भरोसा हाय. दया हंडीला दया हंडीला आपल्याला जावाच हाय, दया हंडीला दया हंडीला आपल्याला जावाच हाय. गोपाल कृष्ण महाराज की.
दोन हजार पंचवीस दहीहंडीचे मानकरी आणि डोंगरी गल्ली, आणि आम्ही दोन तीन ग्रुपला रेग्युलर कव्हर करत होतो. त्यांची एक होता रॉकर बॉय, सगळ्यात मोठा ग्रुप, सगळ्यात मोठा ग्रुप आणि सगळ्यात हौशी ग्रुप, मस्त एकदम डान्स वान्स करावचे ते. आज आपले रॉकर्स गाय, ते रॉकर्स गाय आपले सबस्क्रायबर असं काहीतरी बोला.
मिलिंद सर, तुझं चॅनलला भरभरून प्रेम देव आम्ही पण आणि तुम्ही पण आम्हाला प्रेम दिलं. गावाने आम्हाला लय भरभरून प्रेम दिलं या सोहळ्यामध्ये आणि दोन हजार पंचवीस चे मानकरी म्हणून आम्ही पण अ, या सोहळ्याला जाम तयारी करून सगळी ड्रेसिंग वगैरे सगळं तसंच केलं. जाम खाऊन पिऊन मजा केली. गोविंदे गोपाले.
कुणाची?
दीपाताई, उद्याच्या हंडीची तयारी कशी आहे?
आमच्या हंडीची तर जोरदार तयारी आहे. हा नऊ नऊ वर्षात आम्हाला मान भेटलेला आहे, पण आम्ही नऊ वर्षाचा मान सात दिवसात जी मजा आहे ती नऊ वर्षाची मजा आम्ही करून दाखवणार आहोत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आमची गल्ली जेही आम्हाला सहकार्य करते ते भरपूर मोठं करते. आणि आमच्या मंडळाचा आभार, जे आम्हाला जे नऊ दिवसा नऊ वर्षातून आलेल्या हंडीचं जे सात दिवसात आम्हाला जो आनंद भेटलाय ते आमच्या आणि आमच्या डोंगरी गल्ली तरुण मंडळासाठी. गोविंदे!
उद्याची हंडीची तयारी झाली?
खूप खूप जोरदार जोरदार एकदम.
एकदम जोरदार, एकदम जोरदार.
विचारावची नाही उद्या काय आहे?
सरप्राईज आहे ते, सरप्राईज. फक्त रेडी रेडी, फक्त आपण बघत राहा. उद्याची तयारी आमची एकदम एक नंबर आहे.
इंटरव्ह्यू मिळेल उद्या?
एक ओके, भेटणार भेटणार, नो प्रॉब्लेम. गोविंदे!
आमच्या बरोबर आहे नऊ वर्षांची. फिमेल्स. उद्याच्या हंडीची तयारी कशी आहे?
उद्याची लय मस्त तयारी चालू आहे आता. कपडे बिपडे सगळे आलेले हान.
लय खूप मजा आहे आमची. तुम्ही आमचा उत्साह बघू शकता. आम्ही किती एन्जॉय करतो, किती मजा करतो, किती मस्ती करतो. आम्ही झग- आम्ही रागवतो पण आणि तसेच एक दुसऱ्या दिवशी एक- एकत्र पण येतो. आम्ही खूप एन्जॉय आणि खूप आम्ही तयारी केलेली आहे. गेल्या सहा महिन्यापासून आम्ही उद्याच्या दिवसाची वाट पाहत आहोत. आमचे हे सात दिवसाचे थाट, उद्याचा दिवस आमच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे आणि उद्या आणि दहीहंडीला आम्ही खूप खूप एन्जॉय करणार आहोत आणि तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करावी अशी इच्छा. गोविंदे गोपाले, गो गोपाले, डोंगरी गलीची.
तुमच्या ग्रुपला फॉलो केलं आणि आम्ही एन्जॉय केलं. सेकंड डे रेड कलरच्या साडी होत्या ना तुमच्या?
ड्रेस होता, ड्रेस होता. हो हो.
उद्याची तयारी झाली दहीहंडीची?
हो, येस.
काय घालशाल आम्ही विचारावची?
सरप्राईज, सरप्राईज. तुम्ही उद्या पण Rock and roll.
रॉक अँड रोल.
हो हो, तुम्ही उद्या पण आम्हाला भेटा ही नम्र विनंती. उद्या पण आमचा इंटरव्ह्यू घ्या ही नम्र विनंती.
आणि मजा आली या वर्षाची डोंगरी गल्लीची हंडी आमच्या बघी पण मेमोरेबल होती का. आम्ही आमचा माझा आणि हर्षानीचा चॅनल पण या वर्षात तुमच्या हंडीशी चालू केला. ते घरा गेल्यावर प्लीज बघा आम्हाला.
येस येस, हो, नक्की नक्की.
नक्की नक्की नक्की.
आणि आम्ही
तुम्ही खूप छान काम करता. आपली संस्कृती तुम्ही युट्यूबवर दाखवतात. एक्झॅक्टली आपल्या गावामध्ये काय चाललंय काय नाही ते तुम्ही दाखवता. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक तुमचं अभिनंदन याच्यासाठी.
दहीहंडीची तयारी कशी आहे?
मस्त, एकदम जोरदार चालू आहे.
जोरदार तयारी, रेडी
हो हो, गोविंदे.
ready to rock.
Yes yes ये गोविंद पाले गोपाले.
गोविंदे.
गोपाले.
आमच्या बरोबर आहे आज सीमॅन ग्रुप आणि तुमचा ग्रुप एकदम युनिक होता. रोज आउट ऑफ the box होता. काय काय बघून आवडलं आम्हाला. आमच्या व्ह्युअर्सला काय सांगशाल?
आम्हाला लय मजा आली. नऊ वर्षां एकदा हंडी येते, ते आम्ही सोचलं काहीतरी वेगळं करूया.
आमची इच्छा अशी आहे, आम्ही डोंगरगीला खूप एकदम चांगलंच करून दाखवा अशी इच्छा होती, ती आमची पूर्ण झाली आहे.
तुला काय बोलावं?
आम्ही ठरवलेलं नऊ वर्षात आपला सण येतोय, काहीतरी वेगळं आणि लोकांना अनोखं दाखवूया काहीतरी.
आज आम्ही स्विगीवाले झालेलो आहे. आज आमचा orange डे आहे, तर आम्ही स्विगीवाले झालो. पार्सल घेतो. तुमची ऑर्डर असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. सॉरी, हे खाली आहे, हे खाली आहे, पण आम्ही नेक्स्ट टाइम पक्का घेऊन येऊ.
Thank you, तुम्ही आम्हाला अप्रिशिएट केलं आणि तुमचं दोघांचं पण thank you. आमच्या ग्रुपचे मस्त मस्त व्हिडिओज अँड फोटोज काढले आणि अपलोड केले. Thank you so much. तुम्हाला पण thank you so much. आणि आम्ही म्हणजे असं ठरविलेलं काहीतरी युनिक करावं, सगळे ते करतात, असं डिफरंट डिफरंट काहीतरी युनिक मध्ये ठरविलं का करावंच आहे आपल्याला. सेवन डेज कसे पण एन्जॉय करावचेच आहे. ते नवीन काहीतरी आम्ही अ, घेते आयलू, काय डिफरंट स्टाईल्स, युनिक, दररोजचं different different patterns. Thank you so.
आमची उद्या सरप्राईज सिक्रेट. हा,
आम्ही येऊ उद्या तुम्हाला परत कव्हर करावा, इंटरव्ह्यू मिळेल आम्हाला.
नक्की या, नक्की या. हा,
कशी क- या वर्षाची दहीहंडी कशी गेली?
आमची खूप मजेत, खूप खूप तयारी केली.
अजून उद्याचे दोन दिवस
हा, दोन दिवस आहे.
सगळी रेडी, तयारी
फुल ना. खूप आ- खूप आतुरतेने आम्ही वाट बघित, खूप आतुरतेने आम्ही नऊ वर्षाची वाट बघितो. या वर्षाची हंडी आमची डोंगरी गल्लीची.
आणि आम्ही तुम्हाला फॉलो केलं आवडे पाच दिवस, तुमचा ग्रुप मस्त होता.
हा, thank you. हो, नाही
नाही नाही बघितलं आज प्रॉब्लेम.
बघितो आणि आम्ही आतुरतेने थाट वगैरे खूप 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 मजेत, खूप ग्रुपने आम्ही एन्जॉय करतो. Thank you. आणि मिलिंद दवणे यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा हा, हर्षाली हर्षाली दवणे, हर्षाली मिलिंद दवणे हिच्या पण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आम्ही तुमचे आवडी दिवस बघितले सगळे ड्रेस वगैरे बघितले आणि आम्ही
Thank you sir. बघितो आम्ही, सबस्क्राईब करतो.
आणि आम्ही खूप हसत खेळत राहतो. आमचा खूप एन्जॉयमेंट ग्रुप आहे, खूप एन्जॉय करत असतो.
उद्याच्या पैकी ऑल the best. आणि आम्ही
Thank you sir, thank you.
Govinde Govinde.
Gopale Gopale.
आमच्या बरोबर आहे गोवा ग्रुप आणि आम्ही तुमची डोंगरी गलीची दही हंडी बघितली, लय मजा राहिली नाही.
हा, लय मजा आहे यावर्षी, कारण काय हा सण मजेदार असतो. हा सण नऊ वर्षाने येतो समज, आणि सर्वांनी लहान थोर एकत्र येतात या सणाला आणि एवढा लोकांचा उत्साह असतो हा सण आला की कधी येईल कधी येईल नऊ वर्षात.
दहीहंडीचा सोहळा आहे आणि आज आमचा सहावा दिवस. आज आमचा कलर आहे orange म्हणजे भगवा. आज आम्ही कुठला क्षण सोडला नाही, मजा करावती. एक एक क्षणाची आम्ही मजा घेतलेली आहे या नऊ या सप्त्याची बोल काय नारली पौर्णिमेची. गल्लीने आम्हाला एकदम फुल सपोर्ट केलेला आहे. कुठली काय कमी करायला दिलेच नाही. खाण्या खायला व्हेज ते व्हेज आणि मच्छी ते मच्छी खाल्ली जसे वा. आणि महत्वाचं नियोजन बी काय एकदम देवळात म- आमच्या गल्लीत बी लाईटिंग वगैरे व्यवस्थित अख्खी गावालाच आहे. आणि आमच्या गल्लीत ते वेगळीच लाईटिंग बिटिंग आहे आणि गल्ली आमची संपूर्ण पाठीशी आहे डोंगरीची.
उद्याची तयारी फुल झाली.
उद्याची आमची फुल तयारी आहे.
उद्याची तयारी झालेली आहे सगळी.
उद्याची एक नंबर. गोविंदे गोविंदे.
आज आमचे मेरी मानसी आहे आणि मानसीचा स्क्वॉड आहे. नाव?
पूर्वी, अश्मिका, रुनिका, सारा,
प्रिशा, त्रिशा.
दही हंडी.
उद्याची चालू आहे अजून.
कपडे बिपडे सगळे रेडी सगळ्यांचे?
कपडे रेडी आहे अजून चालू आहे पण खपावची नाही लास्ट पर्यंत.
आणि काय आणि काय घालावचे आहे उद्या?
उद्याचं सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
हा, पण मस्त आहे, वध आहे, वध सरप्राईज आहे.
हो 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 हो
मग आम्हाला आम्हाला उद्या बघावं दिले तुमच्या ग्रुपला.
हो हो.
हा, काय डान्स करायचे आहे काय काय?
सगळ्यांचं वेगवेगळं आहे, फॅमिली वाईज सगळ्यांचं वेगळं वेगळं आहे.
हा, मग तुमचं सगळ्यांचं एक ग्रुपमध्ये नाही आहे काय?
नाही नाही, उद्याचं वेगवेगळं आहे, उद्याचं वेगवेगळं आहे.
हा, फॅमिली वाईज आहे. अच्छा, last day for the family.
हो,
मग काय मजा केली यावर्षी दही हंडीमध्ये?
लय मजा केली. <laughs>
<laughs> आणि मग उद्याचे बघी काय आहे? आम आम- आमची नेक्स्ट वर्षा दही हंडी आहे. आम्हाला हे करशाल, ड्रेस करशाल तुम्ही आमचे?
हो.
<laughs> डिझायनर होशाल काय?
हो हो.
आम्ही तुमचे ड्रेस बघितले सगळ्यांचे, मस्त होते. कालचा ड्रेस आम्हाला लय आवडला. आणि तुमचा एक क्रिशांचा डान्स ठेविला ने आणि सारा आणि मानसीचा पण ठेवला, बघितला आमच्या चॅनलवर.
हो, ठेवीला.
चला, तुम्हाला उद्याच्या बघी all the best.
Thank you.
आणि आपल्या व्ह्युअर्सला काय सांगशाल तुम्ही?
आम्हाला उद्या बघावं यावा.
आम्हाला वाटलं तू बोलशील आमच्या चॅनलला सबस्क्राईब
चॅनल हो, सबस्क्राईब करा.
पण पहिलं आम्हाला बघावं
हो, पहिला आम्हाला बघावं.
गाणं दे.
गोविंदे हंडी कुणाची? गोपाल कृष्ण महाराज की.